आज मी आली शेंगदाणा कुपळायला. हे बघा, शेंगदाणा कुपळला आहे.
हो, मगाचपासून तेच काम चालू आहे.
हो.
भरपूर लागलाय बघा शेंगदाणा, मस्त कसा एकदम लावलाय.
हां.
सर्व कुपळून झाले ते. त्या इकडे कुपळून असं मग असं ठेवलंय. मी आणि आई दोघं पण आहोत आम्ही. असं का ठेवलाय लाईनीत. सुकत आता 2-3 दिवस सुकवणार आणि मग नंतर मग घरी घेऊन जायचं. असं धरायचं आणि असा कुपळायचा. हलक्या हाताने आपल्याला असं खेचून काढायचं. नाही तर काय होतं, जोरात खेचलं ना की ते खालीच राहतात शेंगदाणे. थोडीशी असे बघा, अशा प्रकारे कोपळायचा. हे बघा,
शेंगा काढून घेतोय झाडीच्या.
भरपूर काढल्या ते बघा. आता या शेंगाचं काय करणार आहे सई?
आता शेंगांचे लाडू करणार.
चालेल.
नमस्कार.
नमस्कार. इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
आणि आज मी बनवणार आहे शेंगदाणा पण आपला काढून झाले तर शेंगदाण्याचे आणि तीळ वापरून असे मस्त लाडू बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघूया. हे शेंगदाणे घेतलेत मी. ह्या पेल्याच्या कपाने, पेल्याच्या मापाने मी हे 4 पेले शेंगदाणे घेतलेत आणि ह्याच मापाने मी हे 2 पेले तीळ घेतलेत, काळे तीळ. हे घरचेच आहेत आणि हे सुद्धा घरचेच आहेत.
हे गावठी आहेत, म्हणजे इथलेच लोकल आहेत, घरातलेच आहेत.
हे गावठी आहेत, घरातलेच आहेत हे. हां,
ते काही जास्त पॉलिश नाही आहेत. पॉलिश असे काळे काळे असतात, एकदम त्याचे चमकणारे.
एकदम काळे असतात. हां, बाजारातले एकदम.
तर ते जरा असे मिळाले तुम्हाला ना कुठे तर बघा, चांगले आहे एकदम पौष्टिक शरीराला.
हां,
तीळ पण आणि शेंगदाणे पण, दोन्ही पण.
शेंगदाणे पण
थंडीमध्ये दोन्ही गोष्टी उष्णता देणार आहेत आणि चांगलं याच्यातून प्रोटीन मिळणार, त्याच्यातून कॅल्शियम मिळणार.
शरीराला उष्णता देणार आहेत ना,
तर खायला आणि करायला काही हरकत नाही.
आणि दोन्ही मिळून जर लाडू बनवले ना मिक्स करून तर लाडू खूप टेस्टी लागतात. तर आता चला मी शेंगदाणे भाजायला घेते. आता हे शेंगदाणे ना मी तव्यावर असे 2 बॅचमध्ये थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. आणि मस्त असे सालं त्यांची सुटेपर्यंत असे भाजून घ्यायचे. आणि आता हे नवीन असल्यामुळे थोडा वेळ लागतो. दुकानातले कसे जुने असतात त्याच्यामुळे ते पटकन भाजले जातात. तर हे नवीन आहे तसे, तर थोडासा वेळ लागतो भाजायला.
गॅस असा कमी जास्त करून भाजून घ्यायचे, म्हणजे एकदम काळे पण नाही करायचे नाहीत आणि जास्त पांढरे पण नाही ठेवायचे, तसे मध्यम भाजून घ्यायचे. हे आता भाजून झालेत बघा, थोडे थोडेसे कलर पण बदलला आहे आणि याचे डाग पडले थोडे. आता हे झालेत, मी आता काढून घेते. आता बाकीचे पण असेच भाजून घेते. आता मी तीळ भाजून घेते, शेंगदाणे भाजून झालेत. आता मी दोन बॅचमध्ये ते पण भाजते की तीळ कसे पटपट भाजले जातात.
जास्त हे नाही करायचं ना त्याला,
जास्त नाही गॅस करायचा फास्ट.
तर करपून जातील.
हो, आणि हे काळे असल्यामुळे आपल्याला करपले की काय ते कळत पण नाही पटकन असं.
बरोबर आहे.
तीळ कमी जास्त करू शकता, असं काय नाही की आपल्याला पाहिजे तेवढे कमी टाकायचे असेल तर.
आपण दोन पेले घेतले ना?
मी 4 पेले शेंगदाणे घेतलेत आणि 2 पेले तीळ घेतलेत.
हां, तुम्हाला हवं असेल जास्त काळे होऊ नये लाडू असे वाटत असेल तर मग कमी तीळ टाका.
हां, पण तीळ शरीरासाठी चांगले असतात, असे टाकले तरी पण.
चांगले असतात, खाल्ले तर काय हरकत नाही. हां,
हां, तीळ भाजले का कसे समजायचं ते आता हे तडतड होत आहेत,
असे आवाज येणार ना चल चल करून असा तडतड असा.
आवाज येतो. हां, तडतड तडतड.
हां,
म्हणजे तडतडले की लगेच काढून घ्यायचे. हे ना मी लाडवाचं गूळ घेतलं आहे. असं सध्या बाजारात कसं लाडवाचं गूळ मिळतं आता, आणि हे जरा वेगळा कलर असतो आणि चिकट पण भरपूर असतं. तर मी हे असं कापते ना, ते सुद्धा कापलं जात नाही, एवढं चिकट आहे असं.
तर ते बघून घ्या, तसं मागून मी दुकानदाराकडे जसं मागा तुम्ही की म्हणजे लाडवाचं गुळ चिकीचं म्हणजे चिकीसाठी पण यूज करतात ना.
हां हां, लाडवाचं गूळ मागितलं ना, चिकीचं लाडवाचं, हो हो. असं इथे आता तू काय सांगून आणलंस, लाडवाचं सांगितलं ना?
हां, मी आता लाडवाचं सांगितलं त्यांना.
हां, तसं सांगून आणायचं. आणि साध्या गुळातलं केलं ना तर ते थोडे असे एवढे चांगले होत नाहीत, थोडे असे फसफसतात.
म्हणजे घट्ट बसत नाहीत ते असे ना.
हां, नाही.
हां
आणि हे गूळ आणलं ना तर लाडू एकदम मस्त व्यवस्थित होतात.
हां, आता हे कसं आणलं मी तुला सांगतो, हे 60 रुपये किलो होतं.
हेही 60 रुपये किलो, 60 रुपये, ते सुद्धा 60 रुपयेच किलो असं साधं गूळ पण.
हां, 60 रुपये किलो. हां हां, बरोबर आहे.
हां, ते 60 रुपये किलो ह्याने दोन आणले.
तर आता आपण हे अर्धा अर्धा किलोचे मी दोन आणले होते, तर आता आई अर्धा किलोनी आता घेतला आहे, जर लागला एक्स्ट्रा तर आपण त्यातलं यूज करणार आहोत.
हे मी अर्धा किलो घेतला आहे. हो, थोडंसं लागलं तर म्हणजे जास्त लागणार नाही असं, म्हणजे हे अर्धा किलो लागेल एवढं असं मला वाटतं आहे, तेवढंच लागणार आहे, जास्त नाही लागणार.
नाही ना, अर्धा किलोमध्ये होईल ना?
नाही नाही, हो हो. असं कापलं जात नाही, एवढं घट्ट पण आहे आणि चिकट पण भरपूर आहे असं.
म्हणूनच त्याला चिकीचं गुळ असं म्हणतात किंवा लाडू असं बोलतात, एकच ते.
हां, चिकीचं किंवा लाडवाचा गूळ. हां हो, असं एकदम पातळ कापलं जात नाही, मी असं थोडे थोडे खडे राहिलेत अख्खे तसंच ठेवणार आहेत, आपल्याला वितळायचंच आहे. आता हे झालं आहे कापून.
आता त्याच पेल्याच्या मापाने मी 2 पेले घेतले गूळ, म्हणजे अर्धा किलोमधलं थोडंसं मी काढून ठेवलं आहे आणि फक्त हे 2 पेले भरून घेतले आहे. आणि तीळ पण मी आता स्वच्छ केले, थोडेसे असे हातावर असे हे करून मी सोलून हे करून पण सालं काढून पण घेतले आणि शेंगदाणे पण मी सालं काढून घेतले. तर आता आपण पाक बनवायला घेऊया. आता मी जरा टोप असा मोठाच घेतला आहे, कारण ढवळायला असं व्यवस्थित मिळेल असं. तर थोडंसं टोपात असं पाणी ओतून घेते, खूप जास्त नाही, असं थोडंसं. आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचं. आता याचं ढवळत ढवळत ना खूप वेळ ढवळून घ्यायचा पाक, असा मस्त एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा. थोडा वेळ जास्त वेळ लागतो त्याला, लगेच होत नाही. मी आता दाखवतेच कसं बनवायचा तो. हे अख्खे खडे राहिले ना जरी तरी ते नंतर होतात, मेल्ट होतात. आता हे गूळ वितळला आहे आणि आता टोप ठेवून मला 2 मिनटं झालेली आहेत. अजून मला तरी 3-4 मिनटं लागतील. अजून अजिबात तार आलेली नाही आहे.
अच्छा, म्हणजे याला तार यायला पाहिजे का?
तार यायला पाहिजे, हां,
तर समजायचं गूळ व्यवस्थित झालाय म्हणजे.
झालं आहे. हो हो, तरच आपले लाडू मस्त असे कुरकुरीत होणार. तर बघूया आपण तार होते का. तर थोडीशी तार यायला लागली. शेवटचा ड्रॉप पडतो तेव्हा थोडीशी तार येते.
हां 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 हां.
असं थोडंसं पाणी पण घ्यायचं आपण, थंड पाणी, आणि पाण्यात पण असं टाकून बघायचं थोडंसं गूळ असं.
आणि
हे असं म्हणजे झालं असेल ना ते असं घट्ट होतं, हे अजून झालंय नाही तसं हवं तेवढं. हे आता असं घट्ट झालं आहे, म्हणजे आता आपला पाक होत आला आहे. आता हे दोन्ही मी एकत्र करून घेते. आता मी गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे वगैरे सगळं गुळात ओतून घेते.
सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं सगळं.
ताकदीचं काम आहे सगळं ना.
हो. आता उतरून घेते, असं वरती ना जमत नाही आहे. आता बनवताना पण आपल्याला असं ना पाण्याचा हात लावून पटापट असं बनवलं पाहिजे. आता हाताला आपण ना थोडं थोडंसं पाणी लावून घ्यायचं थंड. जेवढे शक्य होतील तेवढे गरम गरमच बनवायचे.
हवे त्या आकारात बनवा काय, म्हणजे छोटे हवे तर छोटे, मोठे हवे तर मोठे, लहान हवे तर.
हां, छोटे. सोबतीला कोणतरी असं घेतलात ना तरी कसं बरं बरं पडेल मला.
म्हणजे गरम गरम असेपर्यंत, म्हणजे पटापट.
हां, गरम गरम असेपर्यंत.
मी देखील तुला आता मदत करणार आहे. हां, मस्त झालेत लाडू, दिसतात एकदम. दिसायला असे गोरे गोमटे नाही आहेत पण पौष्टिक आहेत बस.
हां, पण ते पौष्टिक लाडू आहे.
हां, त्या निमित्त त्या हिशोबाने खायचं, बनवायचे आणि खायचे. दिवसात एक ते दोन लाडू खाल्ले तरी भरपूर आहे.
बस आहे. मी आणि असे लहान नाही केलेत, मोठे मोठे केलेत.
मस्त.
मदतीला कोण असेल ना तर कसं पटापट होतात ते, गरम गरम असेपर्यंत बनतात, तयार होतात.
मी आता करतो तुला मदत, थांब.
कर कर मग कसं लवकर होतील.
हो.
हे लाडू दिवसातून सकाळी एक आणि संध्याकाळी एक खाल्ला ना तरी बास आहे.
आपण काय होतं फक्त ना, म्हणजे आपण हे असं वर्षभर असे एक लाडू करता आले, प्रत्येक महिन्याला असे करता आले पाहिजे. आपण थोडे दिवस करतो आणि नंतर मग बरेच लोक असं करतात, म्हणजे केलं एकदा खाल्ले की मग परत विसरून जातात.
हां, बस.
पण हे पौष्टिक लाडू आहेत खूप हे. लहान मुलांसाठी पण, हो, लहान मुलांसाठी पण मस्त एकदम.
असं बनवून खाल्ले पाहिजेत खरं म्हणजे. काळे तीळ जरा स्ट्रॉंग असतात सफेद तिळांपेक्षा.
हां ना, चांगले असतात, कॅल्शियमचं प्रमाण भरपूर.
चांगले असतात. हो हो.
चल आता मी पण तुला मदत करतो.
हां, कर.
मी पण आईला मदत करतो.
पाण्याला हात लावून घे पहिला, खूप गरम आहे ते. आता खूपच गरम आहे बघ, जमते का?
जमणार.
जमणार.
गरम आहे ना भरपूर?
हां, गरम तर आहेच. हा बघा, लाडू तयार केलाय.
छान गोल कर. गोल अजून मस्त कर.
ते गरम असताना पण ते ना असे हे होतात, पडतात.
नाही बसत.
म्हणजे असे बसतात ना?
नाही आहे ते. नाही बसत आहेत, नाही बसत आहेत. हेच मी बघत होते बसतायत का. गूळ वगैरे जास्त झालं ना तरच बसतात. थांब देते.
दे थोडं. करतो मी पण आईला मदत, <laughs> जेवढी जमेल तेवढी करतो. करतो. हे बघा, मला पण येतात.
बघा, मस्त असे तिळाचे लाडू तयार झालेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा किती मस्त झालेत.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.